Shivray Pratishthan Karad आयोजित किल्ले पन्हाळा ते पावनखिंड पदभ्रमंतीमध्ये शिवराय प्रतिष्ठानचे आणि त्यांचे सहकारी मावळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव आदी घोषणांच्या शिवगर्जनेत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये बाजीप्रभू देशपांडे यांच्या अश्वारूढ पुतळ्यास विनम्र अभिवादन करून मोठ्या आनंदाने ही मोहीम न थकता यशस्वीरित्या पार केली. यावेळी दुर्ग संवर्धन, प्लास्टिक मुक्त दुर्ग इत्यादी विषयांवर विचार मंथन झाले. छत्रपती शिवरायांनी आपल्या कारकिर्दीत कित्येक दिमाखदार गिरिदुर्ग, जलदुर्ग बांधले. हिंदवी स्वराज्यामध्ये तर गिरिदुर्गांना अनन्यसाधारण असे महत्व होते. गिरिदुर्गांच्या बांधणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी पाहावयास मिळते. एवढ्या वर्षानंतरही या गिरिदुर्गांच्या माध्यमातून शिवरायांच्या दूरदृष्टीची साक्ष मिळते. धान्य कोठार, तुपाच्या विहिरी, पाण्याचे स्रोत यांचं नियोजन आणि निर्मिती म्हणजे हे अफलातून कार्यच. तसं बघितलं तर निसर्ग नियमानुसार उंच भागाकडून सकल भागाकडे वाहणे हा पाण्याचा गुणधर्म. परंतु एवढ्या उंच गिरिदुर्गांवर देखील आजही शुद्ध पाणी म्हणजे निसर्ग नियम मोडून काढून गिरिदुर्गावर पाण्याचं गंगापूजन केल्यासारखंच. तुपाच्या विहिरींचं काम म्हणजे युद्धात जखमी झालेल्या मावळ्यांच्या जखमांवर तूप लावून केलेला रामबाण उपचार. या कल्पनेचा आपण सर्वसामान्य माणूस विचार देखील करू शकत नाही. कित्येक वर्षांपूर्वी बांधलेल्या किल्ल्यांमध्ये आज देखील शौचकुपी पाहावयास मिळतात. उत्कृष्ट नियोजन म्हणजे काय हे महाराजांकडून शिकावं. गोरिला युद्ध म्हणजे गनिमी कावा. या युद्धनीतीचा अभ्यास सर्व जगाने केला. परस्त्री माते समान या उक्तीचा आभास कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला पळवून आणल्यानंतर तिची चोळी बांगडी करून तिची तिच्या स्वगृही विदाई केली यातूनच दाखवून दिला. तथा मृत्यूने वैरांती म्हणजेच मृत्यूनंतर वैर संपते याचा आभास देखील शिवरायांनी अफजल खानाच्या मुंडक्याची धिंड न काढता प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाची कबर बांधून तेथे दिवाबत्तीची सोय करून दिली. तसेच परस्त्रीवर केलेल्या अत्याचाराला धडा कसा शिकवायचा ते राजांनी रांझाच्या पाटलांचा चौरंगा करून दिला. छत्रपती शिवराय म्हणजे शिवावतार. आपण सर्वांना भारतासारख्या भूमीमध्ये आणि त्यातच पवित्र अशा शिवपदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्म मिळाला याचा अभिमान पाहिजे. आणि हो, नुसतं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून चालणार नाही, तर शिवरायांनी जे संस्कार रुजवले, जोपासले त्यांचं आचरण केलं पाहिजे. तसेच गडकोट संवर्धनाचं काम करून शिवरायांनी बांधलेले गडकोट जपले पाहिजे. मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवार सहित मुख्य संपादक Uttam Desai, news eighteen, crime times.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.